मुंबईच्या पूर्व उपनगरातल्या मिठागरांच्या जमिनीवर आता धारावीचं पुनर्वसन प्रकल्प उभं राहणार आहे आणि या जमिनीच्या हस्तांतरणाला विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. आता मुलुंडवासियांनी सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय.
धारावीकरांसाठी आता ही जागा निश्चित झालेली आहे असा आता निर्णय उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे. हीच ती जागा जिथे आता धारावीवासियांचं पुनर्वसन होणार आहे आणि ज्यावेळी ही जागा निश्चित झाली त्यावेळी येथील स्थानिकांनी याला प्रचंड विरोध दर्शवला होता आणि या येथील स्थानिक आहेत ॲडव्होकेट सागर देवरेजी, ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी या विरोधात उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली होती. नेमकं आता हे प्रकरण काय आहे आणि आता त्यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
काल माननीय उच्च न्यायालयामध्ये मुलुंड भांडूप विक्रोळीमधील ज्या मिठागरांच्या जागा आहेत त्या संदर्भात जी मी जनहित याचिका दाखल केली होती ती निकाली काढण्यात आलेली आहे. या निकालाविरोधात मी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे.
सर, जसं की तुम्ही म्हणालात की सर्वोच्च न्यायालयाकडे तुम्ही आता धाव घेणार आहात, त्याप्रमाणेच आपलं आता अधिवेशन देखील सुरू आहे, तर कुठेतरी हा मुद्दा तिकडे घेण्यात यावा का, याबद्दल तुमची काय अपेक्षा आहे?
शंभर टक्के गेल्या अधिवेशनामध्ये आमचे स्थानिक आमदारांनी तावातावाने सांगितलं होतं की एक स्क्वेअर फीटही जागा आम्ही धारावीला दिलेली नाही, इकडे धारावीकरांचं पुनर्वसन होणार नाही. परंतु या अधिवेशनामध्ये ते एकदम शांत बसलेले आहेत. त्यांनी हातावर घडी तोंडावर बोट हीच भूमिका घेतलेली आहे. ती का घेतली आहे हे सर्वश्रुत आहे. परंतु ते एक मुलुंडकर आहेत, आमदार ते नंतर आहेत, लोकांनी त्यांना निवडून नंतर दिलेले आहे, आधी ते एक मुलुंडकर आहेत. त्यामुळे मी एक मुलुंडकर म्हणून एका मुलुंडकराला दा आवाहन करतो की विधानसभेमध्ये तुमच्याकडे ताकद आहे, या विरो विरोधात तुम्ही तिकडे आवाज उचलावा. तुम्ही आवाज उचला, सर्व मुलुंडकर तुमच्या पाठी असतील, परंतु ते आवाज उचलणार नाहीत ह्याची मला खात्री आहे.
माझ्यासोबत काही मुलुंडवासीय देखील इथे आहेत, मुलुंडवासीय देखील इथे आहेत. त्यांच्या उच्च न्यायालयाने जो काही हा निर्णय घेतलेला आहे कुठेतरी तुमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहे, तर सर उच्च न्यायालयाने जो हा निर्णय दिला आहे तो तुम्हाला योग्य वाटतोय का?
टेक्निकल ग्राउंडवर त्यांनी आम्हाला आमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट केलेलं आहे, पण ऑन मेरिट आम्ही हाय सुप्रीम कोर्टात चाललो आहे आणि मेरिटवर आम्ही नक्की जिंकू, कारण हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचाच नियम आहे. वेटलँड, खारफुटी जमिनी म्हणतात, तिकडे तिकडे डेव्हलपमेंट करायची नाही, हा निर्णय सतरा आणि दोन हजार बावीस साली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने घेतलेला आहे. त्यामुळे तो निर्णय कोणी बदलायला अलाउडच नाही आहे. आणि नागरिक म्हणून तर आमचा विरोध आहे. आमचे आमदार पण एवढे जागरूक आमदार आहेत, त्यांनी नक्कीच विधानसभेमध्ये चालू आहे अधिवेशन तो भा घ्यावा आणि आपले त्यांचंच गव्हर्नमेंट आहे, त्या गव्हर्नमेंटला हा नियम किंवा हे काय जे चालू आहे धारावीचं पुनर्वसन इथे करण्याचा तो त्यांनी थांबावा अशी आमची इच्छा आहे. इथे प्रॉब्लेम असा आहे की ही मुंबईची एंट्री आहे, इथे हजारो लोक, लाखो लोक ह्या एंट्री जातात. तिथे पाणी आलं तर उद्या मुंबई पूर्ण बुडणार आहे. हा फक्त मुलुंड, भांडूप, कांजूरमार्ग यांचा प्रश्न नाही आहे, हा प्रश्न पूर्ण मुंबईचा आहे. आमची मुंबई जिवंत ठेवायची आहे की नाही, आणि आपल्याला अधिकार नाही आहे, पुढची पिढी जिवंत राहू शकत नाही, कारण इथे इन्फ्रास्ट्रक्चर तर बोरबाजा उडालं आहे. आत्ताच एक लाख लोकांसाठी आम्हाला एंट्री नाही, एक एक तास लागतो एंट्री करायला. जर आणखी चार लाख लोक आले तो एक आणखी प्रॉब्लेम आहे. जमीन जर डेव्हलपमेंट चालू आहे ती ती जमीन योग्य नाहीच आहे, तो पॉईंट आहे. दुसरा पॉईंट असा आहे की टाऊन प्लॅनिंग वगैरे प्रकार आहे की नाही? काय टाऊन प्लॅनिंगच नाही आहे. आले भरा, अरे बघा माणसं वाढले किती, म्युन्सिपल पाणी सप्लाय आहे का, तुमचा दुसरं कचरा ते सगळी व्यवस्था आहे का, रोड्स आहेत का, एंट्री आहेत का, फुटपाथ आहेत का? आत्ताच फुटपाथवर तुम्ही चालू शकत नाही. मुलं, आमची मुलं आणि बायका जीवात मुठीत जीव घेऊन जातात की जवळजवळ दहा ते वीस ॲक्सिडेंट झाले आहेत गेल्या पाच वर्षामध्ये आणि त्यात जीव पण गेलेले आहेत. तर हे असे होऊ नये म्हणून लोकसंख्या कंट्रोल करण्यासाठी जे डी पी नियम आहे ते योग्य ते पाळावे. त्या नियमाने नक्की इथे चार लाख पाच लाख लोक येऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट हे जे म्हटलं त्याप्रमाणे की आपलं ही जागा ही जागा हॅबिटेशनला हॅबिटचर म्हणतात, ह्युमनला फीट नाही आहे. इथले प्राणी, इथले पक्षी सगळे मरतील आणि माणसंही शेवटी त्याच हिशोबाने माणसांचं होणार आहे. त्यामुळे प्लीज आम आमच्या तुमच्या माध्यमाने आम्हाला रिक्वेस्ट करतो की प्लीज लोकांना सगळ्यांना जागृत करा. आम्ही जागरूक लोक आहोत, पण गव्हर्नमेंटने आमची रिक्वेस्ट मानावी अशी आमची जास्त अपेक्षा आहे. धन्यवाद.
मुलुंडवासियांनी जरी आता इथे विरोध दर्शवला असला तरी त्यांना आता सुप्रीम कोर्टाकडून कुठेतरी अपेक्षा आहेत की या निर्णयावर आता सुप्रीम कोर्ट काही निर्णय घेतं का आणि मुलुंड असेल, भांडूप असेल किंवा विक्रोळीकरांची जी मिठागरांची जागा आहे ती आता धारावीच्या पुनर्वसनासाठी जी जाणार आहे, आता हा विरोध किती तीव्र होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.